भालकी येथे घटनेच्या निषेधार्थ उमरगा शहर कडकडीत बंद. कर्नाटक राज्यातील भालकी येथे झालेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळा विटंबन प्रकरणाच्या निषेधार्थ उमरगा शहर सोमवारी दिनांक 20 जानेवारी रोजी कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यामध्ये दाडगी तालुका भालकी येथे लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या निषेधार्थ गुंजोटी मुरुम नंतर सोमवारी उमरगा शहरात बंद पाळण्यात आला. सकाळी 10च्या सुमारास लिंगायत समाज बांधव छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या नावाने घोषणा देत या घटनेच्या तीव्र शब्दात निषेध केला. या प्रकरणात सहभागी असलेल्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी तहसील कार्यालयाला निवेदन करण्यात आले. याला उमरगेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत येथील बाजारपेठ, विविध संस्था कडकडीत बंद ठेवली. यावेळी लिंगायत समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SS Malang, Sharanappa Yelapure, Chandrakant Majage, Mahesh Mashadkar, Rajshekhar Arbade, Dinesh Birajdar, Mahesh Alange, Amol Patil, Jagdish Dandage, Nagesh Dandage, Pravin Mashadkar, Iranna Basgunde, Sonu Jawalge, Balaji Kudumbale, Dayanand Malang, Mahadev Arbade आदींसह समाज बांधव उपस्थित होते. रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
जगज्योती महात्मा महाराज की.
भरला सावकार. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
मी येतो, मी येतो मग.
लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज की.
बस करा.
सोनू.